जशी कोल्हापूरची हलीची
शाहू नाळे
मैदानात कलाटती अशाच पद्धतीनं uday samant सभागृहामध्ये कडकडणार आहे.
संघाच्या माध्यमातून आयोजित केलेल्या मैदानासाठी या व्यासपीठावर उपस्थित असलेले आपल्या जिल्ह्याचे लोकप्रिय पालकमंत्री आदरणीय प्रकाशजी आबिटकर साहेब, आपल्या विभागाचे लोकप्रिय आमदार आदरणीय चंद्रदीप नरकेजी, आमदार आजगावकर साहेब, आदरणीय अजितराव, व्यासपीठावरील सर्व सन्माननीय मान्यवर आणि या मैदानासाठी उपस्थित हजारो कुस्ती प्रेमी माझे सर्व सहकारी, मी चंद्रदीपजींना मनापासून धन्यवाद देतो की एवढ्या मोठ्या मैदानाला उपस्थित राहण्याची संधी त्यांनी मला दिली. आणि जे प्रकाशजींनी सांगितलं ते पुन्हा एकदा मला इथं सांगायचंय की कुस्तीच्या मैदानाला पहिलं बक्षीस ट्रॅक्टर दिलं जातं ते आज मला कळलेलं आहे. त्याच्यामुळे एवढं मोठं मैदान असतं, एवढी हजारो लोक या कुस्ती बघण्यासाठी येतात आणि अशा अद्भुतपूर्व कार्यक्रमासाठी त्यांनी मला बोलवलं, त्यांचे मी आभार मानतो. आमदार म्हणून काम करत असताना स्वतःच्या मतदारसंघाचा सर्वांगीण विकास व्हावा यासाठी चंद्रदीप नरके साहेब माझ्याकडे असतील, आबिटकर साहेबांकडे असतील किंवा आमच्या शिवसेनेचे मुख्य नेते राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांकडे असतील, या मतदारसंघाच्या विकासासाठी कायमस्वरूपी झटत असतात. आणि या कार्यक्रमाला येत असताना मी एवढंच सांगेन आणि तुम्हाला धन्यवाद देईन की अतिशय संवेदनशील असा आमदार तुम्ही पुन्हा एकदा विधानसभेमध्ये पाठवलाय, त्याबद्दल आपल्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो. भविष्यात राज्याचा उद्योगमंत्री म्हणून या मतदारसंघासाठी माझी जर आवश्यकता लागणार असेल तर मी चंद्रदीप नरके साहेबांसोबत आहे, एवढाच विश्वास इथल्या सगळ्या मंडळींना देतो. पुन्हा एकदा स्पर्धकांना देखील मनापासून शुभेच्छा देतो आणि या मोठ्या कार्यक्रमाला बोलवल्याबद्दल आमदार साहेबांना धन्यवाद देऊन माझं मनोगत संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब. हॅलो.
हे चौथं वर्ष आहे महाराष्ट्र. 19 वर्षाचा दुष्काळ पडला महाराष्ट्र केसरी गटामध्ये आणि आमच्या या परिसरामधला 19 वर्षाचं पोरग पृथ्वीराज पाटील महाराष्ट्र केसरी झाला. आणि तत्पूर्वी 4 वर्षे 5 वर्षे अगोदर आदरणीय आमदार चंद्रदीप नरके साहेबांनी कुंभी कासारीवरती जाहीर केलं की कुंभी कासारी साखर कारखान्याच्या कार्यक्षेत्रातला कोण मल्ल महाराष्ट्र केसरी होईल त्याची हत्तीवरनं मिरवणूक काढली जाईल. आणि नुसती हत्तीवरनं मिरवणूक तुम्ही सर्वजण साक्षीदार आहात. लाखो रुपयाची बिदाई देऊन या पृथ्वीराज पाटलाचं कौतुक करणारे आदरणीय आमदार चंद्रदीप नरके साहेब आहेत.
प्रशांत जगताप
प्रशांत जगताप, चला लवकर.
आखाड्यावरती या.
नंबर शुभम शिवनाळे, चला या आखाड्यावरती या. शुभम चला, रफिक पैलवान.
जरा
हे कुस्ती सर्व मान्यवरांचे शुभ हस्ते.
वा रे वा.
प्रशांत पैलवान वेंकोबा तालीमी इचलकरंजी.
हो,
प्रेक्षकांना हात करायचा आहे प्रशांत.
प्रशांत हात वरती कर. चालू वर्षी माती विभागात उपमहाराष्ट्र केसरी ठरलेला प्रशांत जगताप इचलकरंजीचा हात वरती कर बाळा. अमृता मामाचा पट्टा आहे, थांब ना. अमृता मामाचा पट्टा आहे आणि बाळू अपराध पवार तालीम सांगली महाराष्ट्र चॅम्पियन आहे. अशी कुस्ती लागली मैदानावरती.
हरिवस्ताद हरिनाना पवार तालीम संभाजी पवार माजी आमदार कैलासवासी यांच्या तालीमीमध्ये सराव करणाऱ्या.
सखाराम पाटील आलेला.
आपल्यासाठी सेवा.